Audio Jungle.
नमस्कार सर्वांचं, परत एकदा Savera Live India News चॅनलमध्ये हार्दिक हार्दिक स्वागत. कापडणे गावातील विद्यार्थ्यांनी पतंग व मांजा यांचे सामुदायिक दहन करत पतंग न उडवण्याचा दिला संदेश. आज दिनांक दहा डिसेंबर रोजी कापडणे गावातील मुख्य चौकात सर्व विद्यार्थ्यांनी व गावातील ग्रामस्थांनी एकत्र येऊन सामुदायिक पतंग व मांजा यांची केली होळी व पतंग न उडवण्याची घेतली शपथ. सोबतच गावातील पतंग विक्रेत्यांनी पतंग विकू नये यासाठी केली भावनिक आव्हान. काल कापडणे गावात अत्यंत दुर्दैवी अशी घटना घडली. कापडणे गावातील शाळेसाठी जाण्यासाठी निघालेला विद्यार्थी रक्षित प्रभाकर पाटील वय अकरा हा शाळेत जाण्यासाठी निघाला, पण शाळेला उशीर असल्याने काही मित्रांसोबत पतंग उडवण्यासाठी तीन मजली इमारतीवर चढला. त्याच इमारतीवरून पडून त्यांचा दुर्दैवी असा मृत्यू झाला. काल सायंकाळी अत्यंत जड अंतःकरणाने त्या बाळाला परिवाराने व कापडणे ग्रामस्थांनी निरोप दिला. त्याच गोष्टीचा एक भाग म्हणून आज शाळेतील बहुसंख्य विद्यार्थी, सामाजिक कार्यकर्ते यांनी सर्व गावकऱ्यांना आवाहन करत गावातील मुख्य चौकात जमून प्रत्येक विद्यार्थ्यांनी आपल्याजवळ असलेल्या पतंग व मांजा आणत त्यातील सामुदायिक होळी करण्यात आले. यावेळेस विद्यार्थ्यांनी सामुदायिक शपथ घेत पतंग न उडवण्याचा संकल्प केला. सोबतच रक्षित बाळाला सामुदायिक श्रद्धांजली अर्पण केली. याप्रसंगी सामाजिक कार्यकर्ते व ग्रामपंचायतीने पतंग विक्री करणाऱ्या विक्रेत्यांना भावनिक आवाहन करत पतंग विक्री करू नये असा देखील संदेश दिला. सदर प्रसंगी नवलांना पाटील, भटूआबा पाटील, राजेंद्र पाटील, जगन्नाथ पाटील, विठोबा माळी, भूषण ब्राह्मणे, संदीप पाटील, ललित बोरसे, चंदू पाटील, अमोल बोरसे, श्याम पाटील, अमोल यादव बोरसे, भाऊसाहेब पाटील, ज्ञानेश्वर भामरे, नितीन बोरसे व गावातील विद्यार्थी व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळेस प्रसार माध्यमांशी बोलताना विद्यार्थी व ग्रामस्थ म्हणाले की,
सर्वांना माझा नमस्कार. कापडणे गावात काल एक दुःखद घटना झाली. वेद हा पतंग उडवीत असताना मृत्युमुखी पडला आणि वेद हा वेद सांगून गेलेला आहे की पतंग कोणीच उडवायची नाही आणि खेळ खेळायचे असतील तर अभ्यासाचा खेळ खेळा. अभ्यास हा अभ्यास हा सुद्धा खेळ आहे. असे आपल्या जीवाला असे खेळ लागतील, असे खेळ खेळू नका, अभ्यासाचा खेळ खेळा.
माझं नाव यशस्वी आहे. आम आमच्या गावात, कापडणे गावात पतंग उडवण्यामुळे एक मुलाचा मृत्यू झाला. म्हणून पतंग उडवू नका, अभ्यास करा आणि आपल्या जीवनाची पतंग उडवा. धन्यवाद.
घडलेली आहे. अ, इयत्ता पाचवीत शिकणारा विद्यार्थी वेद प्रभाकर पाटील याचा पतंग उडवताना तिसऱ्या मजल्यावरनं अचानक तोल जाऊन दुर्दैवी असा त्याचा मृत्यू झालेला आहे. अशा वाईट घटना घटना घडल्यामुळे संपूर्ण आमच्या कापडणे गावासह परिसरावर एक दुःखद वातावरण निर्माण झालेलं आहे. तर याच्यातनं अशा अशा घटनेतनं सर्वांनी, पालकांनी, विद्यार्थ्यांनी व सर्व ग्रामस्थांनी असा बोध घेतला पाहिजे की पतंगसारख्या या अशा पतंगसारख्या उडवणाऱ्या याच्यामुळे जो विद्यार्थ्यांवर किंवा लहान मुलांवर जो दुष्परिणाम येतोय त्याच्यावर बंदी यावी व पतंग उडवण्याचा बंद करण्याचा निर्धार आमच्या सर्व ग्रामस्थांनी आज व्यक्त केलेला असून पतंगाची या ठिकाणी नवीन दरवाजा चौकात सर्व ग्रामस्थांसह विद्यार्थ्यांनी होळी केलेली आहे. तरी पतंग यापुढे आमच्या कापडणे गावात कोणी उडवणार नाही याची सर्व विद्यार्थी व आम्ही सर्व ग्रामस्थ नेहमी दक्षता घेऊ, तसेच सर्वांनी याच्या याविषयी जागरूकता ठेवी मी असं आवाहन करतो.
काय असतं, विद्यार्थी खेळ खेळत असताना अभ्यासाचा खेळ बाजूला का सारून असे खेळ खेळतात की जीवनात परत ते येण्याची अपेक्षाही कोणी करत नाही, असे खेळ खेळत असतात. हे बालमन असतं, त्यांना कळत नसतं की चांगलं काय वाईट काय. परंतु माझा कापडणेवासियांना एक संदेश देऊ इच्छितो की ते काल वेद गेला, वेद तर परत येणार नाही, परंतु वेद आपल्याला एक संदेश देऊन गेला की खेळ खेळा, परंतु अभ्यासाचे खेळ खेळा. खेळ असे खेळा की त्याच्याने आपल्या कुटुंबाचं, आपल्या गावाचं आणि आपलं नाव मोठं होईल. आज वेद असा खेळ खेळून गेला आहे आपल्यासोबत, सगळ्यांसोबत, की आपल्याला काल प्रत्येक गावातल्या प्रत्येक नागरिकाचा, व्यक्तीचा स्टेटस जर पाहिला तर भावपूर्ण श्रद्धांजली, आणि ते स्टेटस पाहून मनाला आत्ता सुद्धा एवढी मोठी हळहळ होत आहे की ती भर, ती उणीव कधीच भरून निघणार नाही. मी कापडणे गावाचा एक लोकप्रतिनिधी म्हणून, ग्रामपंचायत सदस्य म्हणून एक आव्हान करतो की जे दुकानदार पतंग उडवत असतील, मांजा घे विकत घेत असतील विद्यार्थी, तर एक रुपया दोन रुपये कमवण्यासाठी कुणाच्या जीवाशी खेळ खेळून खेळ होईल अशा पद्धतीचा व्यवसाय तुम्ही करू नका. माझी तुम्हाला विनंती आहे की ज्या दुकानावर पतंग उडवले जा विकली विक्री होत असेल, मांजा विक्री होत असेल, त्यांनी कृपया करून दोन रुपये पाच रुपयासाठी कुणाच्या जीवाशी खेळू नका आणि ते व्यवसाय आजच या क्षणापासूनच बंद केले तर खूप बरं होईल. धन्यवाद.